पीक कर्ज वाटपाच्या मागणीसाठी परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे भजन आंदोलन. परभणी जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टी, ढगफुटी आणि नैसर्गिक संकटांमुळे प्रचंड आर्थिक संकटात सापडलेला असताना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ढिसाळ आणि अन्यायकारक धोरणाविरोधात क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं तीस सप्टेंबर रोजी भजन आंदोलन छेडण्यात आलं. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं यंदा पीक कर्ज वाटप थांबविण्याचा ठराव घेतला होता. मात्र काल झालेल्या आमसभेत केवळ संचालक मंडळाच्या मर्जीतील व्यक्तींनाच पीक कर्ज दिले जावे असे आदेश बँक व्यवस्थापनाला देण्यात आले. या निर्णयामुळे सर्वसामान्य शेतकरी कर्जापासून वंचित राहणार असल्याची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी दोन महिन्यांपासून पीक कर्जासाठी बँकेचे उंबरठे झिजवत आहेत, मात्र त्यांना वारंवार आज या उद्या या अशी उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. परिणामी शेतकरी निराश आणि आत्महत्येच्या दारात उभा राहिलेला आहे. या पार्श्वभूमीवर तत्काळ कर्जवाटप सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष भगवान शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष केशव आरमळ, त्याचबरोबर उपजिल्हाध्यक्ष अनंतराव चव्हाण, तालुका अध्यक्ष करण बोबड, युवा जिल्हाध्यक्ष शेख जाफर, तसेच कार्यकर्ते मधुकर साळव, मंचक सोळंके, भारत फुके, कॉम्रेड लिंबाजी कचरे, कॉम्रेड बाळासाहेब आळणे आदींचा सहभाग होता.
आंदोलनाच्या संदर्भामध्ये आज म्हणजे कमीत कमी दोन महिन्यापासून पावसाचा सततधार पावसामुळे शेतकरी पाण्यामुळे हौलदिक झालेला आहे. आणि या संदर्भामध्ये असं आहे की शेतकरी कर्ज मागणी करता दोन महिन्यापासून यांच्या मागं फिरतोय. आपल्या एम डी साहेबाला लंडनमध्ये पुरस्कार घ्यायला जायला जमतंय, पण आपल्या जिल्ह्यामधील शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. कारण त्यांना जर म्हणलं तर ते म्हणते तर एका शेतकऱ्याने इथून उडी मारण्याचा प्रयत्न केला होता, पण एम डी साहेब म्हणले तुला कसं मरायचं तसं मर. या म्हणजे अशा उर्मट एम डी साहेबांची भाषा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा भारत फुके यांनी बुट्टासहित त्यांचे चरण प पकडले, तरी पण ते म्हणले माझ्या का पाया पडतोस, तुझं तर कधीच करणार नाही. म्हणजे असे हे म्हणजे वक्तव्य योग्य नाही. त्या योगानं आम्ही आज मंगळवार भजनी आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
शेतकरी संघटनेच्या वतीने माननीय जिल्हा व्यवस्थापक साहेब परभणी यांच्या कार्यालयामध्ये आम्ही भजन आंदोलन सुरू केलेलं आहे. भजन आंदोलन सुरू करण्यामागचं कारण असं आहे की मागील दोन महिन्यापासून जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांनी बँकेकडं कर्जासाठी प्रस्ताव दाखल केलेले होते, परंतु माननीय शाख सरव्यवस्थापक साहेब यांनी फक्त संचालक मंडळाच्या मर्जीतील लोकांचेच प्रस्ताव घेतले आणि त्यांचेच डिमांड सुरू आहेत. याची भनक आम्हाला लागल्यानंतर आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात त्यांच्याकडून पत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार.
एम डी साहेब जे आहे तर ते शेतकऱ्याचे माणूसच नाही, पूर्णपणे हे संचालक मंडळाचा माणूस आहे. एम डीनं कसं वागायला पाहिजे? सर्वसामान्य माणसाचं काम होईल, सर्व शेतकऱ्याचं काम होईल असं वागायला पाहिजे. ह्या एम डी पाशी जर आम्ही गेलो तर ते म्हणतात फलाण्याची सही आणा, बिस्ताण्याची सही आणा, डुडुंजीरावची सही आणा. अहो, ही शेतकऱ्याची बँक आहे, खरं म्हणजे सर्वसामान्य माणसाची बँक आहे ही, कोण्या संचालकाची नाही. संचालक कुठून झाला आहे? सर्वसामान्य माणसापासून झाला. जे गावगाड्यातल्या शेतकऱ्याने निवडून गेलेला माणूस वरी पाठवला आणि तोच शेतकऱ्याला खाली घालतो आणि याला आम्ही कदापि सहन करणार नाही. सामान्य शेतकरी उठून आवाज उठवू, त्याच्या घरासकट जाळून टाकू. ते मान्य आहे, सर्वसामान्याला कर्ज वाटप व्हावं. आम्ही म्हणत नाहीत की आम्हालाच द्या, सर्वसामान्य शेतकऱ्या गावगाड्यातल्या शेतकऱ्याला कर्ज वाटप करा तुम्ही. जे ज्याला अत्यंत गरज आहे त्याला द्या. का उगाच डुडुंजीराव आले गावातला, मी आहे शहाणपणा आणि मी चेअरमन आहे. तू चेअरमन कुठला आहेस? हा, तुला गावातल्या सर्वसामान्य माणसाने निवडून दिलं, तू चेअरमन झाला. हा.
आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं या ठिकाणी भजन आंदोलन ठेवण्याचं अ, कारण म्हणजे गेल्या आठ दिवसाखाली आम्ही एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये टाळा ठोको आंदोलनाचा इशारा दिलेला होता. त्यामध्ये एम डी साहेबांना काही आमची अ, नुसतं आम्हाला भूलभुलाया बोलबच्चन करून तुमचं काम आम्ही करू, तुम्हाला कर्ज देऊ असं बोलून नंतर त्यांनी आम्हाला काही दिलं नाही, आमच्या हातात दुरी दिली आहे. त्यामुळं आम्हाला हा भजन आंदोलनाचा या ठिकाणी पवित्रा घेतलेला आहे. आम्हाला आमच्याला कर्ज मिळाल्याशिवाय आम्ही या ठिकाणून हलणार नाही. आम्हाला.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.